बदलापूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या मतदानाला आता सुरुवात झालेली आहे. मतदार राजा सकाळपासून मतदार बुथावर दाखल होत आहे. आता तुम्ही बघू शकता, बदलापुरातील गांधी चौक येथील डिजिटल स्कूल जवळ मतदार राजा दाखल होत आहे. त्यांच्यामध्ये उत्साहाचं वातावरण दिसत आहे. अगदी मोठ्या संख्येने इथे मतदार राजा आपला मतदार हक्क, आपला हक्क बजावण्यासाठी इथे आलेला आहे. मात्र मतदार राजाचं मत, त्याचा कौल कोणाच्या बाजूने लागणार हे बघणं सर्वात महत्त्वाचं ठरणार आहे.
मतदाराबद्दल सांगायचं की उभा राहणार?
मतदाराबद्दल.
नाही, आम्ही ज्या शहराचा विकास करतील त्यांनाच मत देणार.
प्रत्येकाने मतदान करायला पाहिजे, काळाची गरज आहे.
पण आता एवढा गोंधळ चाललाय राजकारणामध्ये, तर त्या संदर्भात?
मी मतदार म्हणून आलेलो आहे, मी मतदान करणार आणि माझं काम करणार.
मेरा नाम राजीव झा. वोट देना अपना जन्मसिद्ध अधिकार है. मैं अभी पूना से आया हूँ वोट करने के लिए, तो और पूना से यहाँ आया हूँ सिर्फ वोट करने के लिए, फिर निकल जाऊंगा 4, 4:30 बजे.
पुणे से यहाँ आए हो?
और ये इसलिए कि वोट देना बहुत जरूरी है, नहीं तो आप कोई मुद्दा उठा नहीं सकते हो.
हे केलेलं आहे, म्हणजे मतदान केलेलं आहे आणि आज जास्त गर्दी आहे मतदानाला. मला वाटतं मॅक्झिमम माणसं खूप आली यायला हे करण्याकरता.
हो.
मी दरवर्षी म्हणजे दरवेळेला येते वोटिंगला. ह्या वेळेला पण आपला वोट आपण फुकट नाही घालवू शकत, म्हणून आपण आपला जे कार्यकर्ते आहेत त्यांना आपण सहकार्य करून वोट दिलं आणि ते निवडून आले का असंच त्यांनी सहकार्य करावा एवढीच आमची इच्छा आहे.
माझं नाव प्रचिती दलाल. मी पहिल्यांदाच वोटिंग केलं. मला तर खूप मस्त वाटतंय. काहीतरी वोटिंग केलं, लोकशाहीला चालना दिली.
एक सुजाण नागरिक म्हणून काय सांगशील की काय घडलं पाहिजे पुढे?
चांगलं काढलं पाहिजे. आमच्या वॉर्डात चांगले नगरसेवक आले पाहिजे, त्यांनी चांगलं काम केलं पाहिजे. माझं वोट मी वाया घालून केलं नाहीये, मी वोटिंग केलं.
कॅमेरामॅनसह मी श्रुती चव्हाण, NavaRashtra, मुंबई.